Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. त्वरित कडबा बंदी उठवावी. मंगळवेढा शिवारात व तालुक्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या कडबा नुकसानीबद्दल शेतकऱ्यास अनुदान मिळावे, तसेच कडबा विक्री करण्यासाठी जिल्हा त्वरित बंदी उठवावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे मतदारसंघ अध्यक्ष अजित जगताप यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे केली आहे. शिवारामध्ये अनेक शेतकऱ्यांचा कडबा मोठ्या प्रमाणात शिल्लक आहे. सरकारने जिल्हा बंदी घातल्यामुळे सध्या अवकाळी पाऊस पडत आहे. कडबा भिजून नुकसान झालंय. लाखो रुपयांचा कडबा जळून खाक पडलेला आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.